वेगवान चारचाकीच्या खिडकीत बसून मद्यप्राशन करून जीवघेणा स्टंट. धुळे सोलापूर गांधेली फाटा येथील हा जीवघेणा प्रकार असल्याची प्राथमिक माहिती. वेगवान कारच्या खिडकीत बसून मद्यप्राशन करत असल्याचा प्रकार. चित्रपट पाहून हिरो आणि विलन सारखी स्टाईल मारण्याचा जीवघेणा प्रयत्न. अशाच प्रकारामुळे भीषण अपघात होण्याची दाट चिन्हे. छत्रपती संभाजीनगर येथून अधिक माहितीसाठी फोन लाईन जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल काळे, काय सांगशील?
अतिशय धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो की कशा प्रकारे छत्रपती संभाजीनगरात दारूवाली लाँग ड्राईव्ह ही धुळे सोलापूर महामार्गावर घडली आहे. गांधेली फाट्याजवळ कारच्याच खिडकीतून चक्क बाहेर उभे राहून टपावर दारू पित असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. या व्हिडिओमुळे पोलीस कारवाई करतील का असा देखील प्रश्न निर्माण होत आहे. आपण जर बघितलं या दृश्यांमध्ये की कशा प्रकारे मद्यप्राशन करून टपावर स्टंटबाजी करण्यात येत आहे आणि याच प्रकारे चित्रपट पाहून हिरो आणि विलन यासारख्या स्टाईल मारण्याच्या जीवघेणा प्रयत्न अशाच प्रकारामुळे भीषण अपघात होण्याची देखील दाट शक्यता वर्तवली जात आहे.